नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. दर्शक हो, आपल्याला फार चांगलं माहिती आहे की निवडणुकीच्या काळामध्ये लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न कसा केला जातो. साधारणपणे सगळेच राजकीय पक्ष असा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात आणि या सर्वात माहीर आहेत शरदचंद्र पवार. अनुभवी आहेत, अनेक निवडणुका त्यांनी लढलेल्या आहेत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगळा टोन सेट करण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्यामुळे याही निवडणुकीमध्ये ते एकूण मतदारावरती छाप पाडण्यासाठी ज्या कृत्या वापरतात त्या खरंच विचार करण्यासारख्या आहेत. दोन मुद्दे सांगतो. कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीकडनं उभारले आहेत शाहू महाराज आणि महायुतीकडनं तिकडे उभे राहिलेत संजय मंडलिक. संजय मंडलिकांनी दोन दिवसापूर्वी प्रचाराच्या रणधुमाळीत एक बॉम्ब टाकला की हे जे महाराज आहेत ते खरे वारसदार नाहीत, ते दत्तक पुत्र आहेत, खरे वारसदार तर ही जनता आहे. थेट या पद्धतीचा आरोप संजय मंडलिकांनी केला. त्याच्यानंतर गदारोळ, सतेज पाटील सर्वांच्याच प्रतिक्रिया आल्या. शरद पवारांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली की या पद्धतीनं महाराजांच्या वरती आरोप करणं म्हणजे महाराजांच्या गादीचा अपमान आहे, कारण ते शाहू महाराजांना जे अपेक्षित सगळं वागणं आहे त्या पद्धतीनं ते वागतायत आणि हा राजघराण्याचा अपमान आहे, अशी टीका त्यांनी केली. बघा, हे शरद पवार. साताऱ्यामध्ये आणखीन उमेदवारी जाहीर व्हायची आहे, पण महायुतीकडनं उदयनराजे हे संभाव्य उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे आहेत. तिथे शरद पवार काय म्हणतात बघा, एकीकडे महाराज आहेत तर दुसरीकडे सामान्य कार्यकर्ता आहे. आता साताऱ्यात महाराज विरुद्ध सामान्य कार्यकर्ता आणि कोल्हापुरात महाराजांच्या बाबतीमध्ये ते काय म्हणाले की खरे वारसदार जनता आहे, ते दत्तकपुत्र, ते काही खरे वारसदार नाहीत, मग मात्र महाराजांच्या गादीचा अपमान. तिकडे सामान्य कार्यकर्ता नाही का संजय मंडलिक?
कारण संजय हे जे शरद पवारांना जे खुपतंय ना, शरद पवारांचे सदाशिव मंडलिक जे आत्ताच्या मंडलिकांचे वडील, त्यांनी शरद पवारांच्या उमेदवाराचा पराभव केला होता. ते कुठेतरी जिव्हारी लागले ना, आणि त्यामुळे कोल्हापुरात एक भूमिका आणि भूमिका पुन्हा साताऱ्यात वेगळी. आता दुसरं उदाहरण घेऊ. बारामतीमध्ये अजितदादा असं म्हणाले की तुम्ही अगोदर मोठ्या साहेबाला निवडून दिलं, त्यानंतर मग पुन्हा त्यांच्या लेकीला निवडून दिलं, आता तुम्ही सुनेला निवडून द्या. पवार जिथं आडनाव आहे तिकडे तुम्ही मतदान करा. आता अजितदादांच्या ह्या वाक्यावरती प्रतिक्रिया विचारली शरद पवारांना, तर ते शरद पवार काय म्हणाले माहिती आहे? अहो म्हणे मूळ पवार कोण आहेत हे जनतेला माहिती आहे. बघा याचा अर्थ काय आहे की मूळ पवार मी आणि माझी लेक निवडणुकीमध्ये आहे ती म्हणजे मूळ पवार, आणि सून जी पवार आहे ती बाहेरची आहे. वा रे वा पुरोगामी नेता. बघा ना, हा माणूस चेहरा पुरोगामीचा आहे पण मनामध्ये किती प्रतिगामी विचार दडलेत. स्वतःला म्हणजे आम्ही आता पुरोगामी महाराष्ट्रामध्ये इतका पुरोगामी शरद पवार अशी प्रतिमा तयार करणारे शरद पवार आपल्या सुनेसंबंधी काय विचार करतात, म्हणजे लेक माझी सून परक्याची. आता या विचारांना पुरोगामी म्हणायचं का प्रतिगामी म्हणायचं? म्हणजे काय आहे की जेव्हा स्वार्थ असतो ना, माणसांना स्वार्थापलीकडे काही दिसत नाही. बोलायची भाषा लोक माझे सांगाती आणि कृती लेक माझे सांगाती. जे काही करायचं ते स्वतःच्या लेकीसाठी. सगळा पक्षच लेकीच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न शरद पवार हे करतायत आणि त्यांच्या आयुष्याच्या या टप्प्याला आता लेकीचाही पराभव होतो की काय अशी स्थिती निर्माण झाल्यानंतर ते अस्त्र काढतायत. कोण? मूळ पवार आणि बाहेरून आलेले पवार, हे लोकांना माहिती आहे. हा जो बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न आहे ना, अतिशय केविलवाणा आहे. शरद पवारांना न शोभणार आहे. खरं आहे, त्यांनी काय म्हणायला पाहिजे तुम्ही ठरवा. ज्यांना मतदान करायचं त्यांना करा म्हणायला पाहिजे ना, पण नाही, मोह सुटत नाही आहे. किंवा तुम्ही म्हणा ना की डायरेक्ट नाही त्या सो माझ्या सुनेला नको लेकीला करा, थेट बोला ना. पण हे जे आहे यातून तुम्ही पुरोगामी आहात की प्रतिगामी आहात हे स्पष्ट होतं.
तुम्ही कितीही वेस्टर्न पुरोगाम्याचं वापरलं तरी मध्ये जो आहे ना तुमच्या आत्म्यात प्रतिगामीपणा ठासून भरलेला आहे. तुम्ही समान वागवत नाहीत. लेकीला एक न्याय, सुनेला दुसरा न्याय, हे आता लोकांना कळतंय. तुमच्या वयाचा मान ठेवून लोक तुमच्याबद्दल अपशब्द वापरत नाहीत, पण तुमची जी कृती आहे त्या कृतीला उत्तर मात्र लोक मतपेटीतून व्यक्त करणार आहेत. आपल्याकडे छान एक दुतोंडी मांडूळ नावाचं एक म्हण आहे. जो मांडूळ जो जो आहे ना सापातला प्रकार आहे, त्याला दोन तोंड आहेत असं म्हटलं जातं. शरद पवार हे दुतोंडी मांडूळ आहेत. कोल्हापुरात एक भूमिका, साताऱ्यात दुसरी भूमिका. महिलांसाठी मी काय काय केलं हे सांगायचं एकीकडे आणि दुसरीकडे आपल्या लेकीला एक न्याय आणि सुनेला दुसरा न्याय. हा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न हा केविलवाणा आहे, तो फोल आहे, हे आता मतदारांना कळतंय. हे एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणून या गोष्टीकडे सर्वांनीच गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.